रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण Shashikant Maharaj Kulkarni आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे Hari Majha Samarth या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत लोणार, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी. तर आपण आता लोणार येथील सुप्रसिद्ध असे सरोवर या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग जाऊया लोणार येथील सुप्रसिद्ध सरोवर पाहण्यासाठी.
सब्सक्राइब और लाइक कर दो. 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 बस. सब्सक्राइब और लाइक कर दो.
आपण आलो आहोत विश्वप्रसिद्ध अशी लोणार येथील सरोवर पाहण्यासाठी.
पृथ्वीवरील अग्रजन्य खडकातील एकमेव उच्च वेगाच्या उल्कापातामुळे निर्माण झालेले खाऱ्या पाण्याचे विवर. सुमारे 52,000 वर्षापूर्वी याची निर्मिती झाल्याचा अंदाज आहे. याचा सरासरी व्यास 1830 मीटर असून याची खोली 150 मीटर आहे.
खाली.
सरोवराचा काठ आजूबाजूच्या परिसराच्या जमिनीपासून सुमारे 20 मीटर उंच आहे. सरोवर निर्मितीदरम्यान उल्केचा आघात होऊन उडालेला मलबा सुमारे 500 मीटरच्या परिघात पसरलेला आहे. पर्यावरणीय चमत्कार श्रेणीअंतर्गत लोणार सरोवराला राष्ट्रीय भूस्मारक म्हणून घोषित करण्यात आले आहे. याचे यावरून महत्त्व अधोरेखित होते. लोणार सरोवर हे रामसर पाणस्थळ म्हणून घोषित केले आहे. लोणार वन्यजीव अभयारण्य हे भारतातील सर्वात लहान वन्यजीव अभयारण्य असून याचे क्षेत्रफळ सुमारे 365.16 हेक्टर एवढे विस्तारलेले आहे. भारतातील एकमेव खाऱ्या पाण्याचे असे उल्कापातापासून बनलेले हे लोणार सरोवर आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया लोणार सरोवर.
हा बघे, आईला येऊ दे.
मी इथूनच जाणार वरून लागलं. मी इथून जाणार. येड्या का हातात पडशील, तिकडून जाय. दादा भैया बघा कुठून चालला.
तिकडून जाऊन ये, इकडून चल पायऱ्यांनी नीट.
भैया भैया खात्यात पडशील. माझा हात
सकाळी आपण लोणार सरोवराकडे या ठिकाणी जात आहोत.
गर्दी बघा, दोन दोन पायऱ्या पायऱ्या बघा. ते पाणी पडायला इथे.
पावसाळ्यात
हम्म.
हाताने खोल आहे भया, काही करू नका. धबधबा. ए दादा, धबधबा. हा, त्याला येऊ दे. धबधबा, धबधब्याचं पाणी येते आता. काय का दिसायला काय? ए दादा, चिमणीचा नाही, चिमणीचा दादा, नाही, चिमणीचा. चू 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 चू.
थांबो थांबो.
मला फुल दिसलं कुठे? मला दिसलं.
चल.
ये इकडं.
किती छान बाबा.
नको शांत का
त्याला जय काका.
तिथूनच.
दादा, माझा काढा की तसा. थांबा, माझा काढा. थांबा, मला जाऊ द्या.
काय नाही करायचं.
आता बोलतो. ए बाबा, चढशील.
वरी चढू नको.
हम्म.
वरी चढू नको.
सगळं टाकू नको. सगळं टाकतो.
या काही म्हणत
हं? हा?
पडत होता आता.
वांद्या ते वांद्या काय तिथं खगे.
त्या झाडावर चला चला.
खरं खायचं?
इथे बिबट्या आहे तर म्हणून चला पटकन.
बघूया बरं चल.
नको, ते मंदिरच आहे.
हे पण काहीतरी गेलं फार.
इकडे या रे.
चक्र मारायचं. हर हर शंभू हर.
काय मग जाते तर पोरं
तिथं एक जाती.
हम्म.
हे पुढे जाऊ दे आपल्या महागू महाग काहीतरी येईल दादा. बुवा कुठं काय रे शिवलिंग शिकवले तो मध्ये.
नको नको, खाली घेतली.
दोन माकडाची.
भैया इकडे.
मग भूक लागली व. हा ना, मी करू का? शंकर तिथून आलो आपण त्या मंदिरातून है ना? हा, ते मंदिर घेतलं किती मला बघू दे बरं. कुठं आहेत माकड? आता.
आज आपण लोणार, जिल्हा बुलढाणा येथील सुप्रसिद्ध असे लोणार सरोवर या ठिकाणी पाहिले. व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल, आपले खूप खूप धन्यवाद. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब अवश्य या ठिकाणी करून सहकार्य करावे ही विनंती. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.